nagpurवरून पुण्याच्या दिशेनं निघालेली VandeBharatExpress Wardha स्थानकात दाखल झाली आहे. वंदे भारत ट्रेनमध्ये प्रवास केलेल्या नागरिकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी पंकज गादगे यांनी. बघूयात.
nagpur ते pune वंदे भारत ट्रेन ही सुरू झालेली आहे. सध्या ही ट्रेन Wardha रेल्वे स्टेशन येथे पोहोचली आहे आणि या मोठ्या संख्येने उत्साह नागरिकांमध्ये दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ट्रेनला ही लोकार्पण केले आहे, त्यानुसारच ही ट्रेन सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या nagpur येथील अजनी स्टेशनवर हिरवी झेंडी दाखवून या ट्रेनला रवाना केले आहे. या ट्रेनचा प्रवासामध्ये 8 टप्पे असणार आहे. आपण या ट्रेनमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया, नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. या ट्रेनमध्ये जे नागरिक आहे, नागरिक प्रवाशांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय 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 सांगाल, कशा प्रकारची ही ट्रेन आहे, कसा प्रवास असणार आहे?
खूप सुंदर प्रवास असणार आहे हा. या गाडीला एकूण दोन श्रेणी राहणार आहे. एक आपलं सिटिंग चेअर कार आणि दुसरं एक्झिक्युटिव्ह चेअर कार. हा एक्झिक्युटिव्ह चेअर कारचा कोच आहे, हा तुम्ही दाखवू शकता सगळीकडे.
आणि बाकी काही नागरिक सुद्धा आपल्या, काय सांगाल, तुम्ही प्रवास करत आला, कसा प्रकारचा हा प्रवास वाटला आहे, कसा प्रकारचा प्रवास वाटला?
प्रवास अतिशय चांगला प्रवास आहे आणि ही nagpurपासून जी आहे वंदे भारत सुरू झालेली आहे.
ट्रेन आहे एकूण 883 किलोमीटरचा प्रवास nagpur ते pune दरम्यान करणार आहे. एकूणच या ट्रेनमध्ये शेगाव असो, मनमाड असो, भुसावळ असो की अकोला, Wardha या येथील प्रवाशांना सुविधा उपलब्ध होणार आहे. पंकज गादगे, pudhari news, Wardha.